पाहूया पुढची बातमी. विशाळगड लवकरच अतिक्रमण मुक्त होणार आहे, कारण गडावरील एकशे छप्पन्न पैकी एकशे सहा अतिक्रमणं ही हटवण्यात आलेली आहेत. न्यायालयाच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी ही अतिक्रमणं केली होती आणि ही हटवण्याची मागणी केली जात होती. विशाळगडावर केलेल्या कारवाईचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याची मोहीम गेल्या काही दिवसापासून सुरू होती आणि एकशे छप्पन अतिक्रमण असल्यापैकी काही अतिक्रमण आता प्रशासनाने काढलेली आहेत. त्यापैकी एकशे सहा अतिक्रमण आतापर्यंत काढलेले आहेत आणि पन्नास अतिक्रमण बाकी आहेत. अतिक्रमण काढण्याची ही मुवमेंट आता चालू झालेली असली तरी काही कालावधीनंतर पुन्हा एकदा ही प्रशासन कारवाई करण्यास सुरुवात करेल. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे ह्या बांधकाम, अनधिकृत बांधकाम होते ते पाडलेले आहेत. आता प्रशासन कोणत्याही न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे अतिक्रमण ज्या ठिकाणी झाले असेल या खोल्या बांधून ही इथले विशाळगडवासीमधील रह रहिवाशांची, भाविकांची, पर्यटकांची व्यवस्था करत होते. पुन्हा एकदा हे अतिक्रमण प्रशासनाने काढलेले आहे. गेल्या काही दिवसापासून चालू असलेला हा वाद न्यायालयीन प्रक्रियेत अडकल्याने आता पन्नास अतिक्रमण अजून काढायचे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासन ही कारवाई करत असे जसं गेल्या काही दिवसापासून हे अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया ही चालू होती. त्याचबरोबर आता असणाऱ्या सर्व अतिक्रमणावरही प्रशासनाची बुलडोजर चालण्याची शक्यता आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra News, कोल्हापूर.